हा, रेडी, रोल and action.
काय करणार बुडी?
मावशी, आपल्या कंपनीत ही एकटी आहे बरं का जी स्वयंपाकाचं सोडून काय
Focus पीछे, फोकस मागे. And action.
बघितलं का मावशी, आपल्या कंपनीत ही एकटी आहे जी स्वयंपाकाचं सोडून व्हिडिओचं काम करते.
समीर दादा यार, आता मला व्हिडिओ एडिट करावं लागेल.
मग ते कट कर आणि इकडे या आधी ते बघ सगळं. थांब थांब, नाही गरज.
काढून घे हात वर्षाचा.
जा.
ये ग, चहा आणलास तर बाळा. घ्या घ्या, काम करता करता थोडं थोडा चहा घ्या, सगळं जाईल. हो हो हो.
मावशींना पण द्या तिकडे.
चालेल सगळ्यांना.
हा, मस्त होत आहेत पुऱ्या एकदम. वा वा वा.
नर्मदाताई मागच्या जा.
ताई, सगळी घेऊ ना दोन्ही?
अहो, त्या दोन्ही पुऱ्या घ्या. काय करूया आपण, एकदा बघूया टाकून, मग चाखून बघू, वाटलं तर अजून थोडंसं वाटून.
हो, चालेल.
हा, हिरवी मिरची घेतलीत ना?
हो, घेतली.
चला घ्या, वाटून घ्या.
दे वर्षा, इकडे ये.
जरा जरा ना ताई, अजून बारीक. हे हे कसं यायला थोडं
ताई, हा तुझा चहा घे.
रन झाला धर धर आणि लाईट ऑफ झाली.
मोठ्यानं आता, मोठ्यानं बोला.
अरे, लाईट लाईट गेले.
अरे बापरे, असं कसं?
दोघांनी विणूनी रेशीम धागे बांधले मायेचे घरकुल.
गुंफून हाती हात टाकले काट्यांवरही पाऊल.
सारी स्वप्ने साऱ्या आशा बंदिस्त मनात ठेवून.
दिली पिल्लास नवी उभारी, सदा पंख स्वतःचे देऊन.
पाखरांनी शोधले त्यांचे आकाश, त्यांच्या जगण्याला वेगाचा ध्यास.
विसावू आपण ह्या वळणावर घेऊनी थोडा मोकळा श्वास.
घडेल काही सुटेल ओढका, कशी पाऊले अडखळत आहे.
कसे सांगायचे थकलेले हे आई बाबा रिटायर होत आहे. आई बाबा रिटायर होत आहे.
लगा एटी फाय. थांबलोय, मिक्सरचं काम थांबल्यामुळे टेन्शन जरा सगळ्यांना.
असं कसं झालं काही कळायला मार्ग नाही. कधी जात नाही तसं लाईट.
Cut it. Okay, eighty five लगाव.
यस.